सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत करते आणि आज आपणासमोर वाढदिवस अभिष्ट चिंतन घेऊन प्रस्तुत झालेली आहे. माननीय उद्योजक किरणजी झोडगे सर यांचा आज वाढदिवस. आपण माननीय किरणजी झोडगे सर, अध्यक्ष, अखिल भारतीय समता परिषद नवी मुंबई यांना संपूर्ण सावित्री शक्तिपीठ परिवारातर्फे वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या सावित्री शक्तिपीठाचे मार्गदर्शक व अखिल भारतीय समता परिषद नवी मुंबई अध्यक्ष समाजसेवक माननीय किरणजी झोडगे सर यांना वाढदिवसाच्या पुनश्च एकदा अनंत कोटी शुभेच्छा देते. श्री संत सावता महाराज व फुले दाम्पत्य विचारांनी प्रेरित होऊन समाजकार्यात राहून सर्वांना प्रोत्साहन देऊन ब भक्कमपणे पाठीशी उभे राहणारे नेतृत्व, त्याचबरोबर फुले दाम्पत्य विचार घेऊन समाज संघटन व्हावे ही भूमिका घेऊन राज्यभर कार्य करणारे म्हणून माननीय किरणजी झोडगे सर यांची ओळख आहे. अशा कुशल नेतृत्वाला समस्त सावित्रीच्या लेकींच्या वतीने पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.